Orthographic projection of solids म्हणजेच घनाकृतींचे लंबजन्य प्रक्षेप देखावे. यामध्ये आज आपण कोन म्हणजे शंकूचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढणार आहोत. शंकू त्रिज्या 40 mm आहे, म्हणजे शंकूचा जो व्यास आहे तो 80 mm आहे आणि उंची 100 mm आहे. तर शंकू बाहेर ठेवलेला आहे आणि त्याचे आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावे काढायचे. शंकू आपण बघितलेला आहे, या पद्धतीने शंकू आहे आणि हा जो पायावर ठेवला आणि या पद्धतीने आपण जर समोरून लंब बघितलं तर आपल्याला एक त्रिकोण दिसणार आहे. त्या त्रिकोणाची खालची जी बाजू आहे, बेस पाया, ही 80 mm दिसेल जेवढा व्यास आहे तेवढा, आणि उंची 100 mm दिसेल. त्याच्यानंतर वरून आपण लंब बघितलं टॉप व्ह्यू, तर टॉप व्ह्यू बघताना आपल्याला शंकू हा एक मध्ये टिंब आणि वर्तुळ दिसेल ज्याची त्रिज्या 40 mm असेल. आणि बाजूचा देखावा बघताना देखील जो फ्रंट व्ह्यू आहे तोच म्हणजे आपल्याला आयतच, कुठल्याही बाजूने बघितलं तर शंकूचा जो देखावा दिसणार आहे तो हा त्रिकोणच दिसणार आहे. तर आपण याचे देखावे काढूया. प्रथम तर टॉप व्ह्यू काढण्यासाठी आपल्याला त्रिज्या कंपासमध्ये घ्यावी लागेल आणि एक वर्तुळ काढावं लागेल. तर आपण 40 mm त्रिज्येचं वर्तुळ काढूया, तोच आपला टॉप व्ह्यू असेल. आणि ज्या मध्यबिंदूतून आपण वर्तुळ काढलं तो त्याचा शिरोबिंदू असेल ओ. इथे आपण या पद्धतीचे नाव देऊ शकतो. आता फ्रंट व्ह्यू काढण्यासाठी आपल्याला यावरून प्रोजेक्शन खाली घ्यावे लागतील. तर हाताची उंची या मध्यातूनच येणार आहे. त्याच्यानंतर या पद्धतीनं आपण एक प्रोजेक्शन घेतलंय आणि एक ग्राउंड लेवल घेऊन आपल्याला उंची 100 mm दिसणार आहे. मग इथून आपल्याला हा ओ इथे 100 mm वर दिसणार आहे आणि या पद्धतीचा हा त्रिकोण आपल्याला फ्रंट व्ह्यू मध्ये मिळणार आहे. तर हा ओ झाला, हा कोपरा 1, नंतर हा 3 आणि 4 आणि 2 आपण मध्ये नाव देऊ शकतो. हा ओ आणि ओ डॅश त्याचा असेल. तर हा टॉप व्ह्यू झाला.
त्याच्यानंतर हा फ्रंट व्ह्यू झाला. ही जे माप आहे व्यास 80 mm, mm लिहिले नाही तरी चालेल, कारण आपण सगळे माप mm मध्येच घेत असतो. उंची 100. आता साईड व्ह्यू आपण या बाजूने बघणार. साईड व्ह्यू देखील आपल्याला त्रिकोणच दिसेल. साईड व्ह्यू काढण्यासाठी जो टॉप व्ह्यू आहे त्याचे प्रोजेक्शन आपण वाय ॲक्सिस पर्यंत वाढवून घेतले. त्याच्यानंतर कंपासच्या सहाय्याने हे आपण 90 अंशात फिरवले आणि इथून एक खाली या फ्रंट व्ह्यूच्या प्रोजेक्शनला क्रॉस केले. जेवढी उंची आपल्याला फ्रंट व्ह्यूमध्ये मिळणार आहे तेवढीच आपल्याला ती साईड व्ह्यूमध्ये मिळणार आहे, त्यामुळे आपण ही उंची देखील प्रोजेक्शन काढून घेणार. हा ओ आणि ओ बिंदू येईल आणि इथे आपल्याला या पद्धतीचा त्रिकोण दिसेल. तर हा एक बिंदू इथे येईल, 1 आणि 3, हा 4 इथे येईल आणि हा 2 इथे येईल. जी उंची तिथे दिली तीच इकडे राहील. हा झाला साईड व्ह्यू. आता आपण चेक करू शकतो, जर आपण बघितलं समोरून तर आपल्याला फ्रंट व्ह्यू हा त्रिकोण दिसतोय, खाली 80 मध्ये उंची 100. टॉप व्ह्यू आपल्याला वर्तुळ दिसतोय, मध्यभागी शिरोबिंदू आणि साईड व्ह्यू देखील आपल्याला त्रिकोण दिसतोय तेवढ्याच मापाचा. तर या पद्धतीने आपण दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढू शकतो. तर इथे आपण थांबूया.